काय बाई, नवऱ्याला तर माझी काही काळजी नाही. स्वयंपाक काय करू, काहीच नाही, भाजीला काही नाही. काय बनवू आज स्वयंपाक? खिचडी भात तर नवरा खात नाहीये. जरा स्वयंपाकच नाही बनवत आज, लई कंटाळा आलेला. आणि त्याच्यात आहे ना, हे असं लक्षात देत नाही नवरा म्हणून काही आहे, स्वतःच नुसतं काहीतरी सारखा तो मोबाईल टिक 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 टिक, इकडं जाय तिकडं जाय. म्हणजे बायको म्हणून त्यांचं काही असं विचारच नाही की आपल्याला बायको आहे, आपल्याला घरात लक्ष द्यावं लागल. काही नाही, नुसतं सारखं मीच बघायचं, मीच करायचं. वैताग आलेला आहे घरामध्ये. लग्न करू नका बायांनो, कोणी करत असेल तर फस्त होऊन तुम्ही. त्यात अहो ऐकलं का?
काय?
जेवण काय बनवू आज मी? काय बोलले?
तुला काय बनवायचंय ते बनव ना.
काय बोलले तुम्ही?
अरे तुला काय बनवायचंय ते बनव ना.
तुमचं रोजच झालंय बरं का, तुम्ही एवढं लक्ष नाही देऊ राहिले माझ्याकडं.
ए सीमा, स्वयंपाक मी करतो का तू करते का?
अहो मी करते, पण भाजीचं तर लक्षात ठेवायचं नाही आता ना की येतोय कामावून तर भाजी घेऊन यावं, काहीतरी अंडे घेऊन यावा. दुसरं होतं ती भाजी भात
आज सोमवार आहे ना, आज अंडी खाते का?
रात्रीच आणायचे ना मग.
हा, रात्रीच आणायचे.
अहो नाही, अंडे नव्हते ना, बटाटे होते, वांगे होते, टमाटे होते.
घरात डाळी आहेत ना?
डाळी?
हा?
आता डाळी करू का मी?
हा, डाळ कर मस्त पैकी.
मला डाळ नाही खायची.
मग तुला काय खायचंय ते खा ग, माझ्या डोक्याला नको ताप देऊ. मला नसलं जेवण तरी चालेल.
मग तुम्ही बाहेर चालले का जेवायला?
हा.
कोणाबरोबर?
ए, अरे मी मित्रावर जाणार आहे.
कोणता मित्र? फोन लावा बरं, मला ऐकू द्या, ऐकू द्या, लावा फोन.
त्याला कशाला फोन लावू मी?
ऐकू द्या ना, कोणत्या मित्राबरोबर चालले मला बघू, लावा फोन.
अगं त्यो साक्या नाही का?
हा.
हा, तर साक्याच्या पोराचं लग्न झालंय ना, मग ते पोराची पार्टी देणार आहे हॉटेलला.
हम्म. तुम्हाला एकट्यांनाच?
हा, मला बोलावलंय त्याने पार्टीसाठी.
त्याला फोन लावा म्हणा, तिला पण घेऊन येतो माझ्या बायकोला.
अगं बाया नाहीत ना तिथं, तू असं का करती?
अहो लावा फोन, मी सांगते ना, लावा फोन, मला बघू द्या. सांगते ना, तुमच्या पण बायका घेऊन आपण सगळे मिळून पार्टी करू.
नाही, तू घरात बनव आणि खाऊन घे.
आणि तुम्ही बाहेर जाणार आहे का?
आम्ही बाहेर जातो ना आज.
मला बाहेर यायचं, मी घरात नाही खाणार. अहो तुमचं दरवेळेच आहे, टाइम तरी देता का सकाळच्या? अजून तर पोरं नाही, उद्या पोरं झालं तर तुम्ही तर सोडूनच देशाल.
अरे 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 अरे, तू एक काम कर, जा घरात काहीतरी बनव मस्तपैकी. हा.
बघते मी, जमलं तर बनवलं, नाही तर मी नाही बनवणार.
हा, मग राहू उपाशी.
उपाशी मी राहील, तुम्हाला राहावं लागेल.
ते घरातला कचरा बिचरा काढ, सकाळपासून कचराचा तपास नाही काय नाही, आणि नुसतं स्वयंपाकाचंच पडतं तुला.
खायचं नाही का? खायचं काय? उपाशीच राहू का मी?
अगं झोपेतनं उठलीस, आंघोळ केलीस, या घराला झाडू फिरवलास का?
नाही.
हा मग तेवढं काय सुचत, नुसतं खायचं सुचत.
ऐका हो, पहिले स्वयंपाक बनवू, जेवण करू, मग आवरू.
जा तुला काय करायचं तिकडे जा. माझ्या डोक्यात ताप देऊ नको, जा जा.
जाऊ मी?
हा जा कर स्वयंपाक कर.
तुम्ही करा फोन मध्ये चित चित काय टॅप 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 करू राहिले.
अगं काय करतोय त्याला
बघते नाही मी मी शोध घेणार तुमचं काय आहे, काय नाही ना, मी बरोबर बघल तुमचं, बघतेच.
काय नाही गेले का? शाईला जरासं कुठं नाही चॅटिंगला वेळ भेटला लगेच टपाकती, काही करून पाहिजे नाही. बरं झालं लागली ना कामाला. आपलं मी आहे ना मस्तपैकी आपला चॅटिंग करतो. हम्म वा वा मस्त आहे. वा हा येतो येतो, कशाला टेन्शन घेती, आधी यायचंय मला. देना रिप्लाय लवकर. हिला एक ना आळशी बाबा, ही एक कधी रिप्लाय देते का?
काय चाललंय लय म्हणजे ते आपल्या हसू या तुम्हाला लय हसू येतं, लय भारी तुमचं काम चालू आहे
हा कुठं काय चाललंय?
आज, लय हसू हसू काम चालू. काय मित्र मित्र बोलतोय कोणता?
हा
कोणी मित्र बोलतोय?
ते मुंबईवाला सूर्य येणार आहे गावाला ते.
काय म्हणतोय? हा का?
हा
चालू द्या, चालू द्या, बोला असं. मी येते आवरून, काम आवरते मी, आवर.
हा का
हा
तुला तिकडचं जाण्यास सांगितलं होतं मी.
झाडते ना, तुम्ही आवरा, तुमचं चालू दे.
गावामध्ये टाकते काय माहिती बाबा. हा काय मुंगीकच चालते, आवाज पण येईना मला तर. गेली ना बरं बरं थांब तिकडं.
चालू द्या, चालू द्या, सगळं चालू द्या, तुमचं मज्जा आहे बारी. वाव. कोण आहे ती सटवी?
काय चालू द्या? हा
ती सटवी कोण आहे?
कुठ हा, काय फोन काय घेते तू?
कोण?
तुझा फोन मी घेतो का?
हा का?
हा
माझा घ्या बरं, माझा फोन चेक करा आणि तुमचा फोन मला चेक करू दे. मला माहिती तुम्ही कोणत्या सट मला माहिती आहे तुम्ही कोणत्या सटवीशी बोलताय.
काय आहे माझ्या फोन मध्ये? काय नाही.
लवकर सांगा कोणाशी बोलताय.
अगं मित्राशी बोलतोय ना.
अहो मला माहिती आहे कोणाशी बोलताय, लवकर सांगा कोणाशी तुम्ही बोलत होते.
हा?
फोन द्या लवकर मला, मला फोन द्या,
होय, हा फोन नको घेऊ.
मला फोन द्या, मला जास्त वाढवा नका लवकर, फोन द्या लवकर.
अगं ऐक ना, काय झालं माहिती का, फोन जरा ना पडल्यामुळे आहे ना टचपॅड जरा खराब झालं, ते काय चालत नाही एवढं.
तुमचं टच पॅड का? आता मी तुमचं खराब करते. तुम्ही कोण आहे ना, भावना तिच्याशी बोलत होते. मी सगळी चॅटिंग बघितली, फोटो पण आहे माझ्याकडे, स्क्रीनशॉट आहे, मी स्क्रीनशॉट मारून ठेवलेले. लवकर सांगा ती कोण आहे, नाही तर मी ना तुम्हाला इथं अशी वाजवत नेईल बाहेर गल्लीच्या. लवकर सांगा कोण आहे ती सटवी.
ए अगं कोण आहे तो? मित्र आहे म्हटलं ना तुला.
अहो लवकर सांगा मला, सांगा बघा मी मारू. लवकर सांगा कोण आहे ती, कोणाशी? मी घरात असता तुम्ही कोणाशी बोलताय?
को- कोण कोण नाही ती? को- कोणाबरोबर बोलतोय तो?
कोणाशी खरं बोलतो आता तुम्ही कोणाशी बोलतोय लवकर सांगा.
अ- अगं तुला म्हणला ना तो मित्र आहे मुंबईचा.
हा का? मित्र आहे का मैत्रिणी का तुमची लफड आहे तिच्याशी ती आहे?
हा
लवकर सांगा कोण आहे.
लपड बिपड काय नाही बरं का.
अहो तुमचं लफड आहे, मी बघितलंय. आता तुम्ही चॅटिंग करत होते तिच्याशी, लवकर सांगा कोण आहे.
काय चॅटिंग केली आणि काय बघितलं सांग मला, काय काय बघितलं?
बोलत होते काय चालू आहे, कुठं आहे, काय करतेय, असं भेटायचं मला तुला, भेटायचंय भेटायचं, माझं मला खराब केलं.
अगं मग म- मा- मारते का काय मला?
मला सांगू लवकर सांगा कोण आहे ती सगळे, नाही तर बघा बरं का.
तू बघितलंस का?
सगळं बघितलं मी. निघा घराच्या बाहेर.
हाय हाय हाय, लपड आहे माझं लग्नाच्या अगोदर पासून आहे ना ते तिचं माझं.
मम्मी, म्हणजे तुमचं लफडं तुम्हाला सगळं येड्यात काढलं. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला फक्त विश्वासघातच केला माझा, म्हणजे मला तुम्ही धोक्यातच ठेवलं एकदम. अरे करंट्या, तुला लाज वाटू दे, तुझी बायको असून तू लफडे करतोय दुसऱ्या बायांशी.
हा. अगं आजचं लपड नाही, लग्नाच्या अगोदर पासून.
म्हणजे लग्नाच्या अगोदरपासून लफडं मला माहिती नाही,
हा ते बा भावना बरं आहे ना, ते गावातली भावना.
आणि मला माहिती आहे तुम्हाला सुद्धा.
अ- अगं काय करते तू?
I love you, miss you. कुठे आहे? हा भेटली नाही आज, माझी बायको स्वयंपाक करतेय. हा भेटायचंय आज मला. काय पप्पी दिली का?
हम्म.
हा भेटायचंय, माझी बायको स्वयंपाक करते, मला ती आवडत नाही. आज तिने ब्ल्यू साडी घालेले, तू ब्ल्यू साडी घाल, तुला खूप छान दिसल, तुला खूप छान दिसल, ब्ल्यू साडी घाल.
अगं काय करते काय मग तू?
काय करते लाजू इथून तुम्ही निघा, माझा एकदम संताप जास्त होईल.
हा?
घरच्या बाहेर निघून जा.
अगं घर माझं आहे.
घर माझ्या नावावर आहे, घर माझ्या नावावर आहे.
हा त्या आई बापाला काम नव्हतं म्हणून केलं ना नाव तुझ्या.
आई बापाला काम तर घर माझं नाव. तुमची लफडे माझे, माझं लफडे दाखवा कुठे शोधा, माझ्या मोबाईल मध्ये काय चॅटिंग शोधा. तुमचं लफडे, तुम्ही घरच्या बाहेर राहा. तुम्ही ना
ए, ए, ए.
घरच्या बाहेर निघा, घरच्या बाहेर निघा, निघा निघा.
हा? ए, ए, सीमा, अयो.
माझा संताप नका देऊ मला, घरच्या बाहेर निघा. तुमचं लफडे ना तर मी मी जीवाचं काय करून घेईन, मी घराच्या बाहेर निघून जाईल.
अगं, करते काय तू? अगं जाऊ दे, झालं गेलं, विसरून जा.
नाही, लवकर निघा, निघा लवकर, निघा लवकर,
अगं, विस- विसरून जा का? अयो अयो, ए, अगं लागतंय ना.
नाही घरच्या बाहेर निघा.
मी काय म्हणतोय, परत आहे ना आजपासून लपड करत नाही, सोडून दे ना विषय.
नाही, आजपासून लफडा तुमचं लफडं आहेच आहे, तुम्ही तोंडाने बोलले माझं लफडे लफडे तू बोललो पण लफडे लफडे लवकर निघा, निघा लवकर, निघा लवकर.
तो फोन पण आहे ना, एक काम कर. अगं अयो. हा?
आज अजिबात घरात राहायचं नाही, निघा.
म्हणजे मी मी घराच्या बाहेर जाऊ का कायमच?
कायमची निघून जा माझ्या आयुष्यात, कायमचं फरकच.
अगं नव नवरा आहे तुझा, मी तुझा नवरा आहे.
फार माझा नवरा आहे असा नवरा, त्याचं लफडं आहे.
हा.
मी घरात काम करते, दोन टायमाचं खायला नाही नीट, भाजी नाही आहे, भाजीपाला विचारायचा म्हणजे तू कर.
भाजी घेऊन येतो ना मी.
आता भाजी आणता का तिच्या घरी जाऊन तिच्या घरी भाजीपाला. निघा लवकर, लवकर निघा,
अ, ए, सीमा, अ, जाऊ दे ना, झालं गेलं.
निघा, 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 निघा लवकर, निघा, निघा, निघा.
अ- अगं, अयो अयो अयो, हा, पाय पडतो. अयो.
जगदुनिया त्या बायांना सांगते मी संध्याकाळी. काय नवरा असा करंटा, असा फालतू नवरा की ज्याचं लफडे आहे त्याला ना नीट बायको पोचता येत नाही, आणि त्याचे लफडे दिसायला किती एवढं ठेवून नाही लफडे त्याचं, त्याला लाज वाटते केवढी चांगली बायको आहे आणि लफडं ठेवतं का? आजपासून त्याचा माझा संबंध तुटला आणि घरात पण यायचं नाही, इथून निघून जायचं.